श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाकुंभ मेळ्याबद्दल संपूर्ण माहिती. म्हणजेच महाकुंभ मेळा दर 12 वर्षांनीच का साजरा केला जातो किंवा 12 वर्षांनीच का भरतो, त्या पाठीमागे काय रहस्य आहे, त्याचे धार्मिक महत्त्व, तसेच कुंभमेळ्याचे प्रकार किती आहेत, हा महाकुंभ मेळा कुठे कुठे भरतो, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सध्या प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळा 13 जानेवारीपासून सुरू झालेला आहे. लाखोच्या संख्येने साधू संत आणि श्रद्धाळू दाखल झालेले आहेत. कडाक्याची थंडी, दाटधुकं तरी भक्तगण त्रिवेणी संगमावर शाही स्नान करताना दिसत आहेत. तर 12 वर्षांनी हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक येथे कुंभमेळ्याचे आयोजन केलं जातं. कुंभमेळा याबद्दल अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात, पण कुंभमेळा दर 12 वर्षांनी का आयोजित केला जातो याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्रयागराजमध्ये 12 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर 13 जानेवारी 2025 पासून कुंभमेळ्याची सुरुवात झालेली आहे. हिंदू धर्मातील सर्वात पवित्र आणि प्राचीन परंपरापैकी एक म्हणजेच कुंभमेळा. कुंभमेळा आयोजित करण्यामागे काही पौराणिक आणि धार्मिक तसेच खगोलीय कारणेसुद्धा आहेत. तर सर्वात आधी आपण जाणून घेऊया की कुंभमेळा का आयोजित केला जातो किंवा दर 12 वर्षांनी कुंभमेळा का होतो. तर बघा, कुंभमेळ्याबद्दल अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात. तर त्यातीलच एक महत्त्वाची कथा आहे, तर ती म्हणजेच समुद्रमंथन. देव आणि दैत्यांनी अमृत मिळवण्यासाठी समुद्रमंथन केले होते. त्यावेळी अमृत कलश बाहेर आला, पण तो दैत्यापासून वाचवण्यासाठी देव तो अमृत कलश घेऊन पळू लागले. तेव्हा अमृताचे काही थेंब जमिनीवर पडले. ते अमृत थेंब जिथे पडले ते ठिकाण आहेत हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक. म्हणून या ठिकाणी कुंभमेळा आयोजित केला जातो. अमृताचे थेंब हरिद्वारच्या ब्रह्मकुंडात, उज्जैनमध्ये क्षिप्र नदीच्या काठावर आणि नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या किनारी पडला होता. म्हणून कुंभमेळा आयोजित केला जातो. कुंभमेळ्याचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व असे आहे. कुंभमेळ्याचा मुख्य उद्देश आहे भक्तगण किंवा श्रद्धाळूंना आत्मशुद्धीची एक संधी देणे. अशी मान्यता आहे की कुंभमेळ्यात शाही स्नान केल्यामुळे आत्मशुद्धी होते, पापांचा नाश होऊन मोक्ष प्राप्त होते. कुंभमेळ्यात त्रिवेणी संगमावर स्नान केलं जातं. कुंभमेळा म्हणजेच साधू संत, गुरु, भक्तगण आणि श्रद्धाळू यांच्यातील ज्ञान, भक्ती आणि सेवा यांची देवाणघेवाण करणारे एक महत्त्वाचे केंद्र आहे. तर कुंभमेळा दर 12 वर्षांनी का होतो?
कुंभमेळ्याच्या तारखा खगोलीय घटनावर आधारित असतात. गुरुग्रह आणि सूर्याची स्थिती यांचा कुंभमेळ्याशी मोठा संबंध आहे. जेव्हा गुरुग्रह कुंभ राशीमध्ये प्रवेश करतो आणि सूर्य हा मकर राशीमध्ये असतो तेव्हा कुंभमेळा आयोजित केला जातो. गुरुग्रहाला त्याच्या कक्षेत 12 वर्षांचा कालावधी लागतो, म्हणून कुंभमेळा दर 12 वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. तर तुम्हाला समजलं असेल कुंभमेळा दर 12 वर्षांनी का आयोजित केला जातो. ज्योतिषशास्त्रात 12 राशी असतात. या 12 राशी 12 महिने दर्शवतात, ज्या वेळ आणि मानवी जीवनाशी संबंधित आहेत. कुंभ राशीत गुरु आणि सूर्य आल्यानंतर कुंभमेळा आयोजित केला जातो. त्याचबरोबर 12 वर्षाचे चक्र मानवी जीवनात अनेक विशेष ऊर्जा परिवर्तन करतं. हा कालावधी आत्मशुद्धी, श्रद्धा आणि ध्यानासाठी अतिशय उपयुक्त मानला जातो. तर कुंभमेळा भारतीय परंपरेत विशेषतः हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा धार्मिक सोहळा आहे. कुंभमेळ्याची परंपरा ही शेकडो वर्षापासून चालत आलेली आहे. दर 12 वर्षांनी आयोजित केला जाणाऱ्या कुंभमेळ्याला जगभरातून कोट्यावधी भाविक हजेरी लावतात. हा मेळा ज्या शहरातील नद्यांच्या किनाऱ्यावर आयोजित केला जातो त्या नद्यांना देखील भारतीय परंपरेत विशेष महत्त्व प्राप्त आहे. तर यंदाचा कुंभमेळा हा अनेक अर्थाने खास आहे, कारण यावेळी महाकुंभमेळा भरणार आहे. तर तब्बल 144 वर्षांनी महाकुंभ मेळ्याचे आयोजन केले जाते. ही एक विशेष ज्योतिषशास्त्रीय किंवा खगोलशास्त्रीय घटना मानली जाते. यंदाच्या महाकुंभ मेळ्याचे आयोजन हे उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे करण्यात आलेले आहे. महाकुंभ मेळ्याचे आयोजन कधीपासून केले जात आहे? कुंभमेळ्याचा उल्लेख प्राचीन कथा, ऐतिहासिक कागदपत्रामध्ये आढळतो. या सोहळ्यामागील प्राचीन कथा विशेष लोकप्रिय आहे. समुद्रमंथनावेळी देव आणि दानवामध्ये अमृत प्राप्त करण्यासाठी मोठा संघर्ष झाला. त्यावेळी या अमृतातील काही थेंब प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन या ठिकाणी पडले. त्यामुळे या शहरामध्येच या धार्मिक सोहळ्याचे आयोजन केले जाते. दर 12 वर्षांनी या सोहळ्याचे आयोजन करण्याचे कारणही खास आहे. अमृत असलेले कलश स्वर्गात पोहोचण्यासाठी 12 दिवस लागले होते. देवांसाठी एक दिवस म्हणजेच पृथ्वीवरील 12 वर्ष मानले जातात. त्यामुळे दर 12 वर्षांनी या सोहळ्याचे आयोजन केले जाते. पुराणामध्ये कुंभ या शब्दाचा उल्लेख आढळतो. पहिल्यांदा या सोहळ्याचे कधी आयोजन करण्यात आले होते याचा ठोस पुरावा उपलब्ध नाही, परंतु 850 वर्षापूर्वी आदी शंकराचार्य यांनी याची सुरुवात केल्याचे सांगितले जाते. शाही स्नानाची सुरुवातही 14 ते 16व्या शतकात झाली असण्याचा अंदाज आहे. कुंभमेळ्याचे कोणत्या शहरामध्ये आयोजन केले जाते? कुंभमेळा ज्या शहरामध्ये आयोजित केला जातो त्यांनाही विशेष महत्त्व आहे. कुंभमेळ्याचे आयोजन दर 12 वर्षांनी केले जाते. प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन या शहरामध्ये याचे आयोजन केले जाते.
याचे महाकुंभ, पूर्णकुंभ आणि अर्धकुंभ असे 3 प्रकार आहेत. यातील केवळ महाकुंभ मेळ्याचे आयोजन हे प्रयागराज येथे केले जाते. प्रयागराज येथील गंगा, यमुना आणि सरस्वती नदी जेथे एकमेकांना येऊन मिळतात त्या संगम किनारी मेळ्याचे आयोजन केले जाते. याशिवाय दर 12 वर्षांनी नाशिकच्या गोदावरी, उज्जैनच्या शिप्रा आणि हरिद्वारच्या गंगा नदीच्या किनारी हे आयोजन केले जाते. दर 12 वर्षांनी हरिद्वार, उज्जैन, नाशिक आणि प्रयागराज येथे क्रमाने हा धार्मिक सोहळा होतो. 12 कुंभमेळ्याचे चक्र पूर्ण झाल्यानंतर महाकुंभ मेळ्याचे आयोजन केले जाते. त्यामुळे 144 वर्षांनी होणाऱ्या या वर्षीच्या महाकुंभ मेळ्याला विशेष महत्त्व प्राप्त आहे. यंदा पौष पौर्णिमेच्या दिवशी 13 जानेवारीला या धार्मिक सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. 26 फेब्रुवारीला महाशिवरात्रीच्या महाकुंभ मेळ्याचा समारोप होईल. एकूण 45 दिवस हा धार्मिक सोहळा सुरू असेल. कुंभमेळ्यातील शाही स्नानाला विशेष महत्त्व आहे, कारण कुंभमेळ्यात शाही स्नान करणाऱ्या व्यक्तींची त्याने केलेल्या पापातून मुक्तता होते असे मानले जाते. याशिवाय पितृशांती व मोक्षप्राप्तीसाठीही हे स्नान महत्त्वाचे आहे. महाकुंभ मेळ्यादरम्यान शाही स्नानासाठीच्या काही ठराविक तारखांना खास महत्त्व आहे. तर यंदा शाही स्नानासाठी 6 दिवसांना विशेष महत्त्व आहे. 13 जानेवारी 2025 पौष पौर्णिमा, 14 जानेवारी 2025 मकर संक्रांती, 29 जानेवारी 2025 मौनी अमावस्या, 3 फेब्रुवारी 2025 वसंत पंचमी आणि 12 फेब्रुवारी 2025 माघ पौर्णिमा आणि शेवटची तारीख आहे 26 फेब्रुवारी 2025. महाशिवरात्री या दिवशी त्रिवेणी संगमात स्नान केल्यामुळे पापातून मुक्तता मिळते. सुरुवातीला साधू आणि संतांचे स्नान होते, त्यानंतर भाविक स्नान करतात. गंगा नदीवर 6 लेनचा पूल उभारण्यात आलेला आहे. याशिवाय 4 लेनचा रेल्वे ओव्हरब्रिज देखील तयार केला आहे. संगमच्या 12 किलोमीटर भागात स्नानघाट बांधण्यात आलेले आहेत. स्नानघाटावर महिलांसाठी चेंजिंग रूमची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. स्वच्छता व सुरक्षतेवर देखील विशेष भर देण्यात आलेला आहे. याशिवाय कुंभमेळ्याच्या काळात भाविकांच्या सोयीसाठी हजारो बसेस चालवल्या जाणार आहेत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाकुंभ मेळ्याबद्दल बरीच माहिती पाहण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान धार्मिक रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.